सिव्हिल एव्हिएशनच्या विषयात विशेष करून आपल्या राज्यामध्ये आज खूप चांगल्या काही मागच्या दीड वर्षात काही आपल्याला खूप चांगलं काम करता आलं. उदाहरणार्थ आपल्या पुण्याचं नवीन टर्मिनल सुरू सुरू झालं, त्याच्यानंतर जुन्या टर्मिनलचं रिनोव्हेशन सुरू झालं. तीनशे एकर जागा आपण आता पुण्याच्या विमानतळासाठी एक्सपान्शनसाठी ताब्यात घेतोय. त्याचा प्रस्ताव राज्य सरकारकडं, राज्य सरकारकडनं आमच्याकडं एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाकडे तो प्रस्ताव गेला, तिथनं आता तो मंजूर होऊन खाली आला आणि प्रत्यक्षात लँड ॲक्विजिशन सुरू आहे. म्हणजे वाईड बॉडी एअरक्राफ्ट सुद्धा आता पुण्यातनं पुढच्या काळामध्ये दोन एक वर्षाच्या काळानंतर पुण्यातनं जगभरामध्ये कुठेही प्रवास करता येईल अशा पद्धतीचे पुण्याच्या विमानतळाचं विस्तारीकरण होतंय. पुरंदरचं काम आता राज्य सरकारच्या माध्यमातून चालू आहे. नवी मुंबईचं विमानतळ सुरू झालं. मला असं वाटतं की राज्य महाराष्ट्र असं राज्य आहे आता की देशात सर्वाधिक विमानतळ जर कुठं ऑपरेशनमध्ये असतील, कार्यान्वित असेल, ती महाराष्ट्रात आहे. आता चौदा विमानतळ आहेत की देशात एका राज्यात कुठंच एवढी नाही, ती महाराष्ट्रात आहेत. आमच्या या सगळ्या दीड वर्षाच्या काळात सोलापूर चालू झालं, अमरावती चालू झालं, कोल्हापूरचं एक्सपान्शन आपण आता करतोय, आता जळगावचं एक्सपान्शन करतोय, तिथे तिथे नवीन टर्मिनल बिल्डिंग बांधतोय. असे अनेक प्रयोग. सांगलीचा थोडंसं आता प्रक्रिया वेगाने सुरू झाली. म्हणजे या राज्यातल्या प्रत्येक भागामध्ये एफ टी ओ आपण त्याच्यामध्ये चालू करतोय आता. हे बऱ्याच ठिकाणी राज्यामध्ये खूप चांगल्या प्रकारचं आपल्याला हे करता आलं. उडान योजनेच्या माध्यमातून आज देशभरामध्ये खूप चांगली सेवा देण्यात आली. आपण पाहिलं की दोन हजार दहा दोन हजार चौदा पूर्वी या देशामध्ये केवळ चौऱ्याहत्तर विमानतळ होती आणि मागच्या दहा वर्षात जर आपण पाहिलं तर या देशातल्या विमानतळांची संख्या आता एकशे पासष्ट वरती पोहोचली. म्हणजे इतकी मोठी क्रांती या क्षेत्रात होतीये. म्हणजे डॉमेस्टिक सर्व्हिसमध्ये तर आपण जगभरामध्ये आज आपण दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावरती आलो. इतकं मोठी मोठं काम या क्षेत्रामध्ये चालू आहे.